Ram Ram मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आता आपण आलो परभणीला आणि परभणीला आज बाजार असतो बघा गुरुवारचा. खंडोबा बाजार इथे बाजार भरतो. तर खंडोबा बाजार आपल्या बाजारामध्ये म्हैस आलेली आहे. संकरित आहे ना मामा? संकरितची बघू शकता, गाभण आहे. किती 7-8 दिवस घेईल का यायला?
गुरुवार घेतलीच नाही वाटायला म्हणूनच बांधली बाजारात.
बर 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 बर
घेतला तर घेईल, नाही तर नाहीच घेत.
बर. 8 दिवस पण लागणार नाहीत.
घरी पिलेली गाय लोणी
बघू शकता वेळेला ते गाभण गाभण आहे म्हैस.
येणाऱ्याला सक्सेस राहणार.
किती 60,000 सांगायला किंमत?
65 65.
65,000. पहिल्या नाही का दुसऱ्या नाही?
नाही, तिसरा तिसरा तिसरा.
तिसरे येते का? बर. बघू शकता मित्रांनो, तिसरे येता नाही, गाभण आहे. कास बघू शकता तुम्ही. दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
41 47 01.
9022474101.
41 47 01.
बघू शकता हे इकडे गावरानमध्ये आहे. तुमच्या गावामध्ये काय काय सांगायला किंमत?
हो. 20,000.
बर बर. हिची 20 सांगायली का?
30.
30,000. हिची 28,000. ती गाभण आहे का? बर. कोणत्या लाल कंधार मध्ये का गावरान मध्येच येतात?
या इकडे आहेत लाल कलर.
त्या लाल कंधार ह्या गावरानच येतात. बर. बघू शकता गावरानमध्ये दोन गाई. स्पेशल आपण गाईचा व्हिडिओ बनवलो. किती सांगायले दादा गायची किंमत? 42,000. बर. खाली काय कारवड आहे का गोरे? गोरे आहे का? बरं. बघू शकता इकडे. किती सांगायला किंमत? 1,20,000. गाभण आहे का? बर.
काय सांगा बैल गेली.
गावरानमध्ये बघू शकता मित्रांनो, ही पण मामा, काय सांगायला किंमत?
काय बाजार में?
25,000. बर बर.
आणि एकाला त्याला काढू.
खाली काय गोरे काय कारवडे? गोरे आहे का? बर बर. दूध काढू द्यायची गॅरंटी का? बर बर. मोबाईल नंबर पाठ आहे का? नाही का? बर बर, जाऊ दे. बघू शकता मित्रांनो, गुरुवार बाजारामध्ये गावरान पण गाई आलेले आहेत. गावरान गाय, एचएफ गाय, पुन्हा शंकरी.
जो पहले था कहते तो नहीं गया कहता सोयाबीन का आदमी को. हाँ, पहले का
ही बघू शकता येलेली गाय आहे. किती सांगायला दादा किंमत याची? 65,000 का? गाभण आहे का? बर. किती सांगायला दादा किंमत? 65,000. बर बर. गाभण आहे का? कितने बता रहे भैया उसकी? 30,000. गावरान नाही क्या? बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला घ्यायचं असेल, दर गुरुवारी बाजार भरतो. तर टॉप क्वालिटीचे गाई आलेले आहेत बाजारामध्ये.
आज दिन उद्या अजून काढा, 2 दिवसाला.